आज बांगूर नगर मेट्रो स्थानकावर एक धक्कादायक प्रसंग घडला आहे. मेट्रोमध्ये चढत असताना एका 2 वर्षाच्या चिमुकल्याचा पाय घसरला आणि तो थेट मेट्रोच्या दरवाजात अडकला. आज बांगूर नगर मेट्रो स्थानकावर एक धक्कादायक प्रसंग घडला. यामध्ये मेट्रोमध्ये चढत असताना एका 2 वर्षाच्या चिमुकल्याचा पाय घसरला आणि तो थेट मेट्रोच्या दरवाजात अडकला. काही सेकंदांमध्येच परिस्थिती बिकट होण्याची शक्यता होती, मात्र सुदैवाने ड्युटीवर असलेल्या मेट्रो कर्मचाऱ्याने प्रसंगावधान राखत तात्काळ यंत्रणा थांबवली आणि त्या लहानशा मुलाला सुरक्षित बाहेर काढले. ही कृती फक्त एक जबाबदारी नाही, तर जीव वाचवणाऱ्या धाडसाची कहाणी ठरली आहे. बांगूर नगर मेट्रो स्थानकावर एक धक्कादायक प्रसंग घडला. यामध्ये मेट्रोमध्ये चढत असताना एका 2 वर्षाच्या चिमुकल्याचा पाय घसरला, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही.